नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण घरात कुठलीही भाजी नसताना चिकन आणि मटणाला टक्कर देणारी आज आपण रेसिपी बनवलेली आहे. बऱ्याच वेळा बायकांना टेन्शन असतं की भाजीला काय बनवावं, तर आज आपण फक्त मुळ्यापासून मस्त अशी झणझणीत चमचमीत भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन मुळे घेतले आणि एक इथे बटाटा घेतलेला आहे आणि ह्या मुळा आणि बटाट्यापासून आज आपण मस्त अशी चमचमीत भाजी बनवणार आहोत. आणि ह्या मुळ्याची आपल्याला साल काढून ह्या अशा किसणीने आपल्याला बटाटा आणि मुळा किसून घ्यायचा आहे. तर इथे मी सुरुवातीला मुळ्याची आणि बटाट्याची अशा पद्धतीने साल काढून घेतलेली आणि मुळा आणि बटाटा इथे मी किसून घेतलेला. तर इथे एक बटाटा घेतला, तो इथे किसून घेतला आणि दोन मुळे घेतले ते इथे मी किसून घेतलेले. किसून घेतलेला मुळा आणि बटाटा आपल्याला पाण्यातून हलकासा दाब देऊन आपल्याला त्यातील पाणी निथळून घ्यायचं आहे. इथे मी संपूर्ण बटाटा आणि मुळाचा जो किस करून घेतलेला तो आपल्याला यामध्ये घालायचे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे, तर त्यासाठी मी इथे थोडीशी हळद यामध्ये घालते, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच इथे मी मिरची पावडर घालते. मिरची पावडर इथे आपल्याला थोडंसंच घालायचं, कारण आपण काही मसाले नंतर सुद्धा यामध्ये ॲड करणार आहोत. त्यानंतर थोडासा इथे मी गरम मसाला घातला, थोडंसं धना पावडर घातलेलं आणि चवीनुसार इथे आपल्याला मीठ घालायचं आहे. त्यानंतर इथे मी पाव कप बेसन घेतलेलं आहे, तर इथे बेसन आपल्याला घालायचं. तर सुरुवातीला इथे मी थोडंसंच बेसन घालते आणि हे संपूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागेल तेव्हाच इथे आपल्याला बेसन घालायचं. आता राहिलेलं संपूर्ण बेसन मी यामध्ये घालते, कारण बेसन घातल्यामुळे छान त्याला बाइंडिंग येते आणि मग ते व्यवस्थित असं मिक्स होतं. राहिलेलं संपूर्ण बेसन मी यामध्ये घातलेलं आणि संपूर्ण छान असं हे मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही, पाणी न घालता हे आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता इथे आपल्याला असे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. तर तुम्ही तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते अशा पद्धतीने दाब न देता फक्त हलक्याशा दाबाने इथे आपल्याला असे गोळे बनवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता असे इथे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे. तर राहिलेल्या संपूर्ण मिश्रणाचे मी असे हलक्याशा हाताने इथे गोळे बनवून घेते. थोडासा गोळा हातावर घ्यायचा आणि हलकासा त्याला हातावर खेळवायचा, म्हणजे व्यवस्थित त्याचे गोल असे गोळे तयार होतात. तर इथे मी सगळे गोळे तयार करून घेतलेले आहे. साईडला मी पाणीसुद्धा उकळायला ठेवलेलं आहे. पाणी इथे उकळून होतंय तोपर्यंत इथे चाळणीला मी तेल लावून घेते आणि जे गोळे आपण बनवून घेतलेले आहे ते गोळे आपल्याला इथे वाफवून घ्यायचे आहे. तेल लावून घेतल्यानंतर जे गोळे आपण बनवून घेतलेले ते आपल्याला यामध्ये घालायचे. तर इथे मी हे संपूर्ण गोळे असे चाळणीवर ठेवून देते आणि चाळणीवर ठेवून झाल्यानंतर हे आता आपण वाफवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता छान अशी पानाला उकळी आलेली आहे. यावर मी हे चाळणी ठेवते, वरून आपल्याला असं झाकण ठेवायचं आणि फक्त तीन मिनिट इथे मी हे वाफवून घेते. गोळे वाफताय तोपर्यंत आपण इथे एक वाटण बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं, तीन ते चार म त्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या, दोन आल्याचे तुकडे घातले, सात आठ इथे मी लसण पाकळ्या घातलेला, एक मोठ्या आकाराचा कांदा इथे मी कट करून घेतलेला तो आपल्याला यामध्ये घालायचा आणि एक टोमॅटो इथे मी असं मोठ्या आकारात कट करून घेतलेलं ते आपल्याला यामध्ये घालायचं. आता हे वाटण आपल्याला पाणी न घालता मिक्सरला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मस्त इथे बारीक वाटून झालेलं आहे. साईडला आपण जे गोळे ठेवलेले होते ते सुद्धा छान असे वाफून झालेले आहे.
आता ते आपण थंड करायला ठेवूया. ते थंड होते तोपर्यंत इथे आपण पुढची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवलेली. कढई छान गरम झाल्यानंतर दोन पळी त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर एक चम्मच इथे मी जिरं घातलेलं. जिरं फुलल्यानंतर काही खडे मसाले आपण यामध्ये घालूया. त्यासाठी मी इथे दोन तेजपत्ताची पानं, एक दालचिनीचा तुकडा, एक चक्र फूल, तीन मिरे आणि दोन लवंग यामध्ये मी घातलेला. खडा मसाला हलकासा परतून झाल्यानंतर जे वाटण आपण बनवून घेतलेलं आहे ते आपल्याला असं मस्त तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. वाटण इथे आपण कच्चंच केलेलं होतं, त्यामुळे त्याला तेलामध्ये छान असा शिजू द्यायचे. तर त्यासाठी इथे मी गॅस कमी केलेला, झाकण ठेवून दोन मिनिट हे आपल्याला मस्त असं तेल सुटेपर्यंत शिजून घ्यायचं आहे. वाटण शिजते तोपर्यंत जे गोळे आपण बनवून घेतलेले होते ते सुद्धा छान असे थंड झालेले आहे आणि मस्त इथे शिजलेले आहे. आता याला आपण थोडेसे शॅलो फ्राय करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला थोडंसंच तेल घालायचं आणि थोड्याशाच तेलामध्ये जे वाफून घेतलेले गोळे आहे ते आपण इथे शॅलो फ्राय करून घेऊया. तिथे मी थोडंसं तेल घातलं, छान असं तेल मग आपण पूर्ण पॅनला मी लावून घेतलेलं आणि जे गोळे आपण वाफून घेतलेले आहे ते संपूर्ण गोळे आपल्याला यामध्ये घालायचे. गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर हे संपूर्ण गोळे आपल्याला मस्त असे थोडेसे हलकेसे कलर चेंज होईपर्यंत शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे हलकासा कलर चेंज झालेला आहे आणि मस्त हे शॅलो फ्राय झालेलं आहे. साईडला जो मसाला आपण शिजायला ठेवलेला होता तो सुद्धा छान असा शिजलेला आहे, मस्त त्याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालूया. तिथे मी एक चम्मच लाल मिरची पावडर घेतलेला आहे, त्यामध्ये मी घालते. अर्धा चम्मच इथे मी गरम मसाला घालते. अर्धा चम्मच इथे आपल्याला हळद घालायची आहे आणि एक ते दीड चम्मच इथे मी धना पावडर घालते. त्यानंतर अर्धा चम्मच इथे मी मटन मसाला घेतलेला तो आपल्याला यामध्ये घालायचा. मसाला घातल्याने त्याला खूप छान अशी नॉनव्हेजसारखी चव येते. संपूर्ण मसाले घातल्यानंतर परत मी हे तेलामध्ये मिक्स करून घेतलेले. आता मसाला छान शिजावा किंवा तळाला लागू नये म्हणून यामध्ये मी थोडंसं पाणी घालते आणि पाणी घातल्यानंतर परत हा मसाला आपल्याला झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट छान असं तेल सुटेपर्यंत शिजून घ्यायचं आहे. यावर मी झाकण ठेवलेलं आहे आणि ए दोन ते तीन मिनिटानंतर बघूया. तर बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि मसालासुद्धा छान इथे आपला शिजून झालेला आहे, मस्त त्याला तरी सुटलेली आहे. तर मग बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला मसाला इथे शिजून घ्यायचा आहे. आता इथे मी थोडीशी कसोरी मेथी हातावर क्रश करून यामध्ये घालते. अशी मेथी घातल्याने भाजीला खूप छान अशी चव येते. मेथी घातल्यानंतर परत मी इथे मिक्स करून घेतलेलं. तुम्ही या ठिकाणी जर तुमच्याकडे दही असेल तर दोन चमच दही छान असं फेटून यामध्ये घालू शकता. मसाले परतून झाल्यानंतर जे गोळे आपण इथे शॅलो फ्राय करून घेतलेले ते आपल्याला यामध्ये घालायचे आणि मस्त इथे आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाल्यानंतर मसाल्यामध्येच हे आपल्याला एक मिनिट छान असे शिजू द्यायचे आहे. एक मिनिट शिजून झाल्यानंतर यावर आपल्याला पाणी घालायचं. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी घालते. तुम्हाला भाजी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. त्यानंतर यावर मी चवीनुसार मीठ घातलेलं आणि झाकण ठेवून ही भाजी मी पाच मिनिट इथे शिजून घेतलेली आहे. या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे. आता यावर आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची.
तर इथे मी थोडीशी बारीक कट करून कोथिंबीर घालते, झाकण ठेवते आणि परत ही भाजी आपल्याला गॅस बंद करून झाकण ठेवून तशीच दोन मिनिट ठेवू द्यायची, म्हणजे छान अशी भाजी मुरते. दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता काय भन्नाट इथे भाजी झालेली आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटते अशा पद्धतीची इथे भाजी झालेली आहे. अगदी चिकन आणि मटणाला टक्कर देणारी आज आपण इथे रेसिपी बनवलेली आहे, ती पण फक्त मुळ्यापासून. बऱ्याच वेळा घरात भाजीला काहीच शिल्लक नसतं. जर मुळे असे घरात पडलेले असेल तर तुम्ही अशा पद्धतीची भाजी नक्की बनवू शकता. वेगळ्या पद्धतीची आहे, वेगळ्या चवीची आहे. तुम्हाला जर असं काहीतरी झणझणीत चमचमीत नॉनव्हेजसारखं काहीतरी जर खायची इच्छा होत असेल तर अशा पद्धतीची भाजी एकदा नक्की बनवून बघा. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या साध्या सोप्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.